नमस्कार मित्रांनो, लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आंदोलनाचा हक्क आहे. संविधानाने हा अधिकार आपल्याला दिला आहे. पण जेव्हा एक समाज आपल्या मागण्यांसाठी लाखोच्या संख्येने मुंबईत उतरतो आणि सरकार त्यांना मूलभूत सुविधापासून वंचित ठेवतं, अन्न, पाणी, अगदी शौचालय सुद्धा बंद करून टाकतं,
पाणी नाहीये, टॉयलेट नाहीये, त्या ठिकाणी राहायला चांगली जागा सुद्धा नाहीये. तुम्हाला मराठ्यांना जाणून बुजून त्रास द्यायचा का?
आमचे पोर आले म्हणून तुम्ही त्या टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार.
तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की आपण खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये जगतोय का, की ही हुकुमशाही आहे, म्हणजेच Dictatorship. Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज मागील काही महिन्यापासून आरक्षणासाठी संघर्ष करत आहे. ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत अनेक लोक त्यांच्या मागे उभे आहेत आणि जेव्हा ही लाट मुंबईकडे आली की तेव्हा अपेक्षा होती की सरकार लोकांशी चर्चा करेल, संवाद साधेल, पण तसं घडलं नाही. त्या उलट आंदोलनाच्या ठिकाणी जवळपासची हॉटेल्स, चहा स्टॉल्स सरकारने बंद करून टाकली. सार्वजनिक शौचालयांना कुलूप ठोकण्यात आलं. पिण्याच्या पाण्याची सोय बंद करण्यात आली. म्हणजेच लोकांना भुकेले आणि तहानले बसावे लागले आणि व्यापाऱ्यांना तर दिवसभर लाखोचं नुकसान सोसावं लागलं. पण सरकार म्हणतं हे सगळं सुरक्षेच्या कारणास्तव केलं गेलं. पण विचार करा, सुरक्षेच्या नावाखाली लोकांना अन्न पाणी नकारलं जात असेल तर हा लोकशाहीचा मार्ग आहे का? लोकशाही म्हणजे लोकांचा आवाज ऐकून घेणं, पण इथं तर लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. कधी कधी असं वाटतं की महाराष्ट्रात हळूहळू एक मिनी Dictatorship जन्म घेत आहे. पण हा प्रकार काही नवीन नाही. इतिहासात आपण अनेकदा पाहिले, जेव्हा सरकार लोकांच्या मागण्या दाबतं तेव्हा एक मोठं जन आंदोलन जन्म घेतं. पण भारतातील आपलं स्वातंत्र्य आंदोलन असो की परदेशातील क्रांती, प्रत्येक वेळी जनता जिंकली आहे आणि सरकार हरलं आहे. आज प्रश्न फक्त मराठा आरक्षणाचा नाही, तर प्रश्न आहे सरकार लोकशाही पाळते का नाही. जर सरकार आपल्या लोकांना शांततेत आंदोलन करण्याची मुभा देत नसेल तर उद्या आपलं मत मांडायला कोणताही समाज घाबरेल आणि हाच लोकशाहीचा अंत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सरकारचं हे पाऊल योग्य आहे का, की महाराष्ट्र खरंच हुकुमशाहीकडे वळतंय? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आणि अशा समस्यावर सत्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.